सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम. आजची लीळा आहे कन्हे कुचकी आसन. कोणीतरी एक ब्राह्मण द्वारकेला निघाला. रस्त्यातच लुटारूंनी त्याला लुटले. सगळी चीजवस्तू घेऊन गेले. बैलही नेला. पत्नीने प्रसंगावधान राखून कानातली भवरी तोंडात लपविली होती, ती राहिली. निघताना त्याने मनामध्ये हेतू धरला होता की द्वारकेला जाऊन सहस्त्रभोजन घालीन. तो द्वारकेला पोहोचला. तेथील सप्ततीर्थ वंदन केले. ब्राह्मणांना भोजनासाठी निमंत्रण द्यावे तर जवळ द्रव्य नाही. आता काय करू असा विचार करू लागला. पत्नी म्हणाली, द्रव्याची काही काळजी करू नका. असे म्हणून तिने भवरी दाखवली. त्याने आश्चर्याने विचारले, ही कशी काय राहिली? पत्नीने सांगितले, मी ती तोंडात घातली म्हणून राहिली. गावचे लोक म्हणाले, येथे एक सिद्ध पुरुष आहेत, त्यांना जेवू घाला, म्हणजे तुमचा सहस्त्रभोजनाचा मनोरथ पूर्ण होईल. मग तो बायकोला म्हणाला, तू हजार लोकांचा स्वयंपाक कर, मी रावळांना निमंत्रण देऊन येतो. तिने विचारले, कोण राऊळ? ते कोण आहेत? ते कुठे आहेत? प्रश्नचिन्ह. जे मृत उंटाच्या सांगाड्यात बसले होते ते त्यांना कसे निमंत्रण देणार? ते सिद्ध पुरुष आहेत. असे सांगून त्या ब्राह्मणाने रावळांना भोजनाचे निमंत्रण दिले. पत्नीने स्वयंपाक रांधला. ब्राह्मणाने स्नानसंध्या केली. त्यावेळपर्यंत राऊळ तेथे पोहोचले. ती म्हणाली, सगळ्या गावात तुला हाच ब्राह्मण भेटला. तो मनात म्हणू लागला, अगोदर रावळांना भोजन घालू, मग इतरांना. त्याने रावळांना बसण्यासाठी आसन रचले. गोसावी त्या आसनावर बसले. ब्राह्मणाने त्यांचे पाय धुतले, गंध लावला, ताट वाढले. मग गोसावी जेवू लागले. ती वाढू लागली. ती मांडे वाढी तर गोसावी वरण खात, ती वरण वाढी तर गोसावी भात खात, असे विरुद्ध भोजन करू लागले. गोसावी मुकपणे जेवू लागले. ती वाढीतच राहिली. असे पाचशे लोकांचे अन्न गोसावी यांनी खाल्ले. ती मनामध्ये म्हणू लागली, पाचशे लोकांचे अन्न यांनी एकट्यांनीच खाल्ले. तिचा तो मनोधर्म जाणून रावळांनी हात आखडला, गुळणा केला, विडा घेतला, पत्रावळी उचलली तर एकाखाली एक अशा पाचशे पत्रावळी निघाल्या. तो पत्नीला म्हणाला, अग पापिणी, असे काय केले? हजार लोकांचे अन्न यांनाच वाढले असते तर यांच्याच कडून सहस्त्रभोजनाचे पुण्य मला मिळाले असते. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका.